घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या तेरा मार्चच्या जबरदस्त भागामध्ये फायनली सयाजी ऐश्वर्या दोघांच्या कारस्थानाची नांदी झालेली आहे. सयाजी आणि ऐश्वर्या यांनी जो सापळा रचलाय त्याच्यात स्वतःच दोघंजण अडकलेत. इकडे रूममध्ये जानकी फटाफट फटाफट डबा भरत असते आणि मधुभाऊंना घेऊन चाललेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या विचार करायला लागते, ही जानकी कुणासाठी डबा घेऊन चालले? इतक्या घाईघाईत डबा भरून घेऊन जाण्याचं कारण तरी काय? बघ, मला बघायलाच पाहिजे नक्की हिचं काय चाललंय, कुणासाठी डबा घेऊन चालले, असं म्हणत ती जानकीचा पाठलाग करायला लागते. जानकीचा पाठलाग करत असताना जानकीला साधारण संशय येतो की कुणीतरी आपला पाठलाग करतंय का, असं म्हणत जानकी ऐश्वर्याला चकमा देऊन तिकडून पळून जाते. त्याच वेळेला ऐश्वर्याच्या मागे सारंग येतो आणि तो उभा राहतो. ऐश्वर्या चिडते, सारंग एक दिवस तुम्ही ना मला जीव घ्याल, तुमच्या ह्या अशा येण्यामुळे मला एक दिवस हार्ट अटॅक येईल, काय चाललंय तुमचं? सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो असं काय बोलताय, तुम्ही कुणाचा पाठलाग करत होतात? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, कुणाचा म्हणजे काय, त्या जानकीचा. निसटली ना ती हातातून, ती कुठेतरी चालली होती, मी बघितलं ती कुठेतरी चालले आणि कुणाला तरी काहीतरी लपून छपून डबा घेऊन चालले म्हणून मी बघत होते. चला आता काय करायचं, असं म्हणत ती आता तिकडून निघते. तोपर्यंत जानकी मधुभाऊंच्या इथे येते आणि मधुभाऊ दारात उभे असतात. त्यावेळेला जानकी म्हणते, मधुभाऊ तुम्ही इथे काय करताय, तुम्ही इथे कशाला आलात? मधुभाऊ म्हणतात, अगं काही नाही, तुझीच वाट बघत मी इथे थांबलो होतो, तू कधी येशील काय येशील ती वाट बघत होतो. त्यावरती जानकी म्हणते, मी विसरूनच गेले मधुभाऊ, तुम्हाला इतका वेळ झाला, भूक लागली असेल ना, असं म्हणत घाईघाईत ती ताट घेते. पण त्याच वेळेला मधुभाऊ म्हणतात, जानकी काय झालंय, तू खूप अस्वस्थ दिसतेस. ज्या वेळेला असे गडबडीमध्ये बायका कामं करतात ना, त्यांच्या मनातलं काहीतरी त्या दडवून ठेवत असतात. त्यावरती जानकी सांगते, काय सांगू तुम्हाला मधुभाऊ, आणि मग ती नानांची सगळी कथा सांगते. ती सांगते की माझे सासरे आणि मग ते कसे हरवले, आईंना कशी अवस्था बिकट झाली, त्या कसं वेड्यासारखं बडबडत आहेत, किंवा त्या बॉडीच्या पाशी शाल, एक चष्मा नानांचा आणि आता त्यांचे कपडे कसे बॉडीवरती होते, हे सगळं जानकी सांगते. आणि मधुभाऊ म्हणतात, हे सगळं माझ्यामुळे झाले ना जानकी? जानकी त्यांना समजवते, नाही मधुभाऊ तुमच्यामुळे काहीच झालेलं नाही आहे. इकडे तोपर्यंत आता सयाजीराव ज्या वेळेला आपल्या जीपमधून चाललेला असतो त्यावेळेला आता इकडे समोरून र ऋषिकेश दिसतो. ऋषिकेश दिसल्यावरती सयाजीराव म्हणतात, ए चल इकडून मागे फिरव ही गाडी, कारण ह्या बघ त्या दिवशी ह्याचा भाऊ आलेला दगड घेऊन, आत्ता हा आलाय काठी घेऊन, नाही नाही मला या सगळ्यामध्ये थांबायचंच नाही आहे, चल मला इकडनं मागे काढ. पण तोपर्यंत गाडी थांबवून इकडे आता ऋषिकेशने त्याची कॉलर पकडून, नाना कुठे आहेत?
बोल, कुठे नानांना लपवून ठेवलेस? खरं खरं सांग. यावरती सयाजी म्हणतात, मला कसं माहिती नाना कुठे आहेत? खरंच मला काहीच माहीत नाही नाना कुठे आहेत ते. नाना नानाला मी काय नाही केलंय. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, तुम्ही काही नाही केलं हे मला सगळं माहिती आहे. नानांना तुम्हीच गायब केलेत. बोलताय की घालू दंडुका? असं म्हणत ऋषिकेश त्याच्यावरती आता दंडुका उगारायला लागतो. ज्यावेळेला ऋषिकेश दंडुका उगारतो तोपर्यंत इन्स्पेक्टर साहेब तिकडे येतात आणि काय चाललंय ऋषिकेश रणदिवे, असा कायदा तुम्ही हातात घेऊ शकत नाही असं म्हणत ऋषिकेशला थांबवतात. तोपर्यंत जानकी इकडे आता नानांना सांगायला लागते, नाना अहो इकडे सांगायला लागते की आमचे नाना गायब झाले. त्यावरती आता इकडे सांगायला लागतात मधुभाऊ, जानकी हे माझ्यामुळेच घडलंय, तू मला इकडे आणलंस ना, मग जी माणसं मला मारायला आली होती ना त्याच माणसाने तुझ्या सासऱ्यांना गायब केले. माणसाला माणूस असा त्यांचा कायदा आहे, त्यांनी मुद्दामच माझ्या बदली तुझ्या सासऱ्यांना गायब केलंय. मला इकडून निघून जायला पाहिजे, माझ्यामुळे तुझ्या कुटुंबावरती संकट येतंय म्हणून मला जायला पाहिजे. जानकी मधुभाऊंचा हात धरते, मधुभाऊ असं काय करताय, असं काहीही नाही आहे, आमच्या घरातले प्रॉब्लेम वेगळे आहेत, तुमच्यामुळे काहीही घडलेलं नाही आहे, तुम्ही उगाचच आता माझ्या प्रॉब्लेममध्ये भर टाकताय, स्वतःला असा त्रास करून घेऊन. तुम्ही बसा बरं इथे. मधुभाऊ काय करताय तुम्ही, असं म्हणत जानकी मधुभाऊ खाली बसवते आणि त्याच वेळेला मधुभाऊ सांगायला लागतात, जानकी थांब, आज ना तुला तुझ्या आयुष्याचं खूप मोठं गुपित मला सांगायचं आहे. आत्तापर्यंत माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं याच्या पुढे तर मला हे गुपित गुपित नको ठेवायला, म्हणून मला तुझ्यापर्यंत हे गुपित आता पोहोचवायचं आहे. असं म्हणत मधुभाऊ एक बॅग काढतात. बॅगमधून एक जळालेला फोटो काढतात. त्या जळालेल्या फोटोमध्ये अर्धाच फोटो असतो आणि अर्ध्या फोटोमध्ये एक छोटी मुलगी असते. जानकी म्हणते, कोण आहे ही मुलगी आणि हिला कडेवरती घेतलेली हिची आई कुठे आहे? यावरती मधुभाऊ म्हणतात, इतकाच फोटो आहे. त्यावर जानकी म्हणते, कुणाचा फोटो आहे हा? मधुभाऊ सांगतात, हा तुझ्या लहानपणीचा फोटो आहे. यावरती जानकी म्हणते, मग मला घेऊन आलेली बाई कोण होती? यावरती मधुभाऊ सांगतात, ती तुझी आई होती, तुझी आई तुला घेऊन आली. यावरती जानकी म्हणते, काय माझी आई? कशी दिसायची माझी आई? मधुभाऊ सांगा ना. मधुभाऊ म्हणतात, जानकी जर तुझी आई आजसुद्धा माझ्यासमोर आली ना तर मला तिला ओळखता येणार नाही आहे. यावरती आता इकडे साय बस जानकी म्हणाला, ते काय बोलताय मधुभाऊ? यावरती ते तो सांगायला लागतात, हो कारण कसं आहे माहिती आहे का, तुझी आई ज्या वेळेला माझ्याकडे आली होती ना त्यावेळेला तिने तोंडावरती पदर ओढून घेतला होता. तिचा चेहरा मला दिसू नये म्हणून तिने या सगळ्यामध्ये पदर ओढून आपला चेहरा झाकून घेतला होता आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये ती अजूनही दिसली तरी मला ओळखू येणार नाही आहे. बाळा तू एक काम कर, हा फोटो तुझ्या आईचा तुझ्याकडे आहे, तिने तुझ्या का ठेवलं, का हे केलं, ती कुठे आहे, कशी आहे, मला याच्याबद्दल काहीच माहीत नाही आहे, पण हा फोटो तू जपून ठेव, कारण त्याचा दुसरा भाग तिने तिच्याकडे जपून ठेवला असणार आहे आणि त्यामुळे त्यामुळे तू ज्या वेळेला दो दोघींची भेट होईल तेव्हा दोघींना जोडणारा दुवा म्हणजे हा फोटो असणार आहे. तुम्ही दोघीजणी एकमेकींना हा फोटो दाखवा.
असं म्हणत मधुभाऊ तो फोटो जपून ठेवायला सांगतात. इकडे तोपर्यंत सयाजीराव पोलिसांना सांगतात, बघा बघा हा माथे फिरू बघा, त्या दिवशी ह्याचा भाऊ आला होता, त्याचा भावाने मला मारण्याचा प्रयत्न केला दगडाने, आज हा काठ्या लाठ्या घेऊन आलाय आणि हा मला मारण्याचा प्रयत्न करतोय, पकडा ह्यांना पकडा, हे रणदिवे सगळे वेडे झालेत. यावरती आता पोलीस म्हणायला लागतात, काय चाललंय ऋषिकेश रणदिवे, तुम्ही तुम्ही अशा पद्धतीने त्यांच्यावरती हल्ला नाही करू शकत. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघा माझ्या नानांना ह्यांनीच गायब केले. यावरती इन्स्पेक्टर साहेब चिडतात आणि म्हणतात, काय बडबडताय तुम्ही, नाना आणि गायब, अहो नानांची डेड बॉडी मी तुम्हाला दाखवली ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, ती नानांची डेड बॉडी नव्हती, बोल नाना कुठे आहेत, असं म्हणत आता ऋषिकेश त्याच्यावरती पुन्हा हल्ला करतो. सयाजीराव गडबडतात, बघा बघा याचा हे असा प्रॉब्लेम आहे, म्हणजे मी काय केलेलं नसताना सुद्धा तो आता या सगळ्यामध्ये माझ्यावरती सारखा धावून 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 येतोय. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतात लगेच पोलीस, हे बघा तुम्ही आत्ताच्या आत्ता ही काठी टाका आणि इथून निघा, नाहीतर ना तुमच्यावरती कारवाई करायला लागेल आम्हाला, असं म्हणत मग आता ऋषिकेशला ते ओरडतात, त्याला काठी टाकून तिकडून जायला सांगतात. आणि तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश निघून गेल्यावरती पोलिसांच्या डोक्यामध्ये सयाजी नको ते खूळ भरवतो. तोपर्यंत इकडे जानकी रडायला लागते, तो फोटो पाहायला लागते, कशी असेल माझी आई, काय करत असेल माझी आई. मधुभाऊ म्हणतात, जानकी तुला जेवढं सांगितलंय तेवढंच कर, फक्त हा फोटो जपून ठेव, तुझ्याकडे याच्याशिवाय दुसरा कोणता दुवा नाहीये. जानकी तो फोटो जपून ठेवते. इकडे ऋषिकेश निघून गेल्यावरती मग आता सयाजीराव म्हणतात, बघितलं बघितलं हा कसा आहे तो पोरगा, तुम्हाला जे सांगण्याचा प्रयत्न करतोय तेच तुम्ही ऐका. म्हणजे कसं आहे, याने सुद्धा हा इतका माथे फिरू आहे ना की हा काहीही करू शकतो. माथे फिरू बनून तो या सगळ्यामध्ये आता आपल्या बापाला पण मारू शकतो, बघा तुम्ही काय ते, असं म्हणत ते आता डोक्यामध्ये खूळ टाकतात. तेवढ्यातच आता पोलिसांना फोन आलेला आठवतं आणि ज्या वेळेला फोन आलेला आठवतं त्यावेळेला ते हवालदाराला सांगतात, हे बघा हवालदार, एक रुमाल काढा, रुमाल काढून तुम्ही या सगळ्यामध्ये ना या रुमालाने आता हा खालचा दंडुका उचला. हवालदार म्हणतात, रुमालाने? यावरती पोलीस म्हणतात, हो रुमालानेच तुम्ही आता हा दंडुका उचलाल आणि हा दंडुका रुमालाने उचलल्यानंतरच मग आपल्याला फिंगरप्रिंटसाठी पाठवता येईल, असं म्हणत ते तो दंडुका घेऊन त्याला आता उचलायला सांगतात. मग आता तोपर्यंत जानकी घरी येते. जानकी घरी येते तर घरी वेगळाच तमाशा मांडलेला असतो. नानांच्या फोटोला हार घालून आता इकडे ऐश्वर्या आणि सारंग दोघंजण पाया पडत असतात. पण जोपर्यंत जानकी तिकडे येते, जानकी ह्या हे सगळं बघून हादरते. जानकीला धक्काच बसतो. म्हणजे आता हे सगळं काय चाललंय, नानांच्या फोटोला आणि हार का बरं यांनी घातला असेल, असं म्हणत जानकी येते आणि काय चाललंय हे सगळं. यावरती मग आता सारंग म्हणतो, हे बघ नाना गेलेले आहेत, मी स्वतः त्यांची बॉडी जाऊन बघून आलोय आणि हे सगळं झाल्यामुळे मला आता ही ॲक्शन घ्यायला लागली. यावरती मग आता जानकी म्हणते, हे बघ हे बघा सारंग भाऊजी, नानांना काही झालेलं नाही आहे. ज्यांच्या मनात पाप आहे ना त्यांनाच या अशा गोष्टी दिसतात. सारंग म्हणतो, हे बघ तू मला बोलू नकोस, कारण मुळातच मी हे सगळं केलेलंच नाही आहे. यावरती मग जानकी सांगते, मला माहिती आहे ना हे डोकं तुमचं नसणारच आहे. हे डोकं फक्त आणि फक्त कटकारस्थानी लोकांच्या ह्याच्यातूनच बाहेर येऊ शकतं आणि ते कटकारस्थानी लोकं कोण आहेत ना हे मला चांगलंच माहिती आहे. ऐश्वर्या, तुझ्याच डोक्यामधून हे खूळ आलं असणार आहे ना, असं म्हटल्यावरती ती ऐश्वर्यावरती हात उगारते. ज्या वेळेला ती ऐश्वर्यावरती हात उगारते त्याच वेळेला तो हात वरती जरा शर्वरी म्हणते, मी मी या सगळ्यामध्ये हे केलेलं आहे. तुला आम्हाला काही सांगायची गरजच वाटली नाही ना. अगं तुला आणि दादाला या सगळ्यामध्ये आता प्रॉपर्टी आपल्या नावावरती हवी. नशीब मला ऐश्वर्याने सांगितलं की काय गोष्टी घडल्यात ते. तुम्हाला कुणालाच मला काही सांगावंसं वाटत नाही की नक्की काय झालं, नानांचं काय घडलं, घर विकायला काढलं होतं, कंपनीचं दिवाळी निघालं, मला कुणीतरी सांगितलं का नाही? आणि तुम्हाला हे सांगायचंच नव्हतं, कारण तुम्ही दोघंजणं कंपनीचे खोटे पेपर करून सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करून घेतलेली आहेत ना. तुम्ही दोघांनी हे सगळं केलंय आणि एक एक करत घरातील माणसाला संपवताय. पहिले नानांचा बळी घेतलात आणि आता एक एक करत दुसऱ्यांचा बळी घेताय. यावरती जानकी म्हणते, या या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवणार तुम्ही? यावरती आता शर्वरी सांगायला लागते, हो. तितक्यात ऋषिकेश येतो आणि शरू खबरदार. यावरती शर्वरी म्हणते, खबरदार काय खबरदार, तू का नाही, मी पण रणदिवेच आहे, मला का नाही कळवलं? त्यावरती चिडलेला ऋषिकेश म्हणतो, तू ना, तू रणदिवे आहेस ना, मग रणदिवे आहेस तर ज्या वेळेला कंपनीचं दिवाळं निघालं होतं, कंपनीला या सगळ्यामध्ये खूप मोठा लॉस होत होता, त्यावेळेला हा रणदिवे कुठे होते? ते त्यावेळेला रणदिवे का नाही आले? घराचा लिलाव होत होता त्यावेळेला रणदिवे कुठे होते? तेव्हा रणदिवे का नाही आले? असं म्हणत चिडलेला ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता चिडून तिला जाब विचारत असतो. आणि त्याच वेळेला ती सांगते, दादा तू बोलू नकोस, तुम्ही दोघांनी मिळून या घरामध्ये जे काही केलंत ना ते मला माहिती आहे. तुम्ही दोघांनीच मिळून नानांना गायब केलेलं आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे चिडलेली जानकी सांगते, खबरदार, मी तुमच्या दोघांचं काहीही म्हणणं ऐकून घेणार नाहीये. ऐश्वर्या म्हणते, का तुमच्या अशी झोंबल्यावरती मग तुम्ही आमचं म्हणणं ऐकून घेणार नाही ना? यावरती चिडलेला ऋषिकेश येतो आणि सारंग जो बायकोला समजाव. पण आता जानकी चिडते. चिडलेली जानकी हातामध्ये नानांचा फोटो घेते. नानांचा फोटो हातात घेऊन ती आता खूप पेटून उठते आणि काही तरी मी नानांच्या या फोटोला हार घालू देणार नाहीये. कुणीही कितीही काही करण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरीसुद्धा खबरदार, खबरदार या सगळ्यामध्ये जर का तुम्ही काही करण्याचा प्रयत्न केलात तर, असं म्हणत ती चिडलेली असते आणि नानांच्या फोटोचा हार काढून निघून जाते. आणि जानकी आता इकडे वरती रूममध्ये येते. ज्या वेळेला जानकी रूममध्ये येते त्याच वेळेला तिच्या मागोमाग लगेचच आता अवंतिका पण जाते. मग ऐश्वर्या म्हणते, बघितलं शर्वरीताई, तुम्ही जर का आमच्या बाजूने नसतात ना तर आमच्या बाजूने असं कुणीच नाही आहे. यावरती सारंग म्हणतो, शरुताई हे असंच नेहमी होतं, तुला माहिती आहे का, म्हणजे या सगळ्यामध्ये आम्ही कधीही दोघंच पडतो, घरातले सगळे लोक आता त्यांच्याच बाजूने असतात आणि म्हणून म्हणून मग या सगळ्यामध्ये आम्हाला ना असं एकटंच पाडलं जातं. शर्वरी म्हणते, काळजीच करू नका, काहीही झालं ना तरीसुद्धा मी तुमच्यासोबत आहे, काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी तुमची साथ देणार आहे आणि मी तुम्हाला कधीही एकटं पडू देणार नाही, असं म्हणत ती आता दोघांच्या पाठीशी नको तिथे साथ द्यायला उभी राहते. इकडे तोपर्यंत मधुभाऊंचा फोन लागत नसतो, ते जानकीला फोन लावत असतात की तुझे सासरे सापडले का, तुझे सासरे या सगळ्यामध्ये आले का परत, माझ्यामुळेच हे सगळं घडलेलं आहे, असं म्हणत ते पुन्हा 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 तेच तेच करण्यासाठी आता निघालेले असतात. पण ते विचार करतात, नाही नाही, जानकीचे सासरे सापडले की नाही मला तिकडे जाऊनच पाहायला पाहिजे, जानकीला माझ्यामुळे खूप त्रास होतोय, मला जानकीची अवस्था बघवत नाहीये, जाऊ दे मी आता निघूनच जातो इथून, असं म्हणत ते तिकडून निघतात. इकडे तोपर्यंत जानकी सांगत असते, तुम्ही काय ऐश्वर्या काय खाली बोलत होती, तुम्ही सयाजीरावांना मारण्यासाठी गेला होतात का, काठ्या लाट्या नेऊन तुम्ही सयाजीरावांना मारून काय सिद्ध करणार होतात? त्यावरती ऋषिकेश म्हणतो, त्यानेच नानांना गायब केलंय. यावरती जानकी म्हणते, जरी त्यांनी नानांना गायब केलं असलं ना तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये असं काठ्या लाठ्या घेऊन त्यांच्यावरती नाही वार करू शकत. तुम्हाला कळत नाही आहे का ऋषिकेश, तुम्ही या सगळ्यामध्ये किती चुकताय ते. त्यावरती मग आता इकडे लगेचच ऋषिकेश म्हणतो, जानकी. तितक्यात आता सौमित्र येतो, दादा दादा तू सयाजीरावांवरती हल्ला केलास. त्यावरती चिडलेला ऋषिकेश म्हणतो, झालं जानकी, तू सगळ्यांना सांगितलं. यावरती सौमित्र म्हणतो, नाही रे, वहिनी का सांगेल कुणाला, वहिनीने काहीच सांगितलेलं नाहीये. अरे पोलिसांनी सांगितलं, पोलिसांचा फोन आला होता, पोलीस मला म्हटले की तू सयाजीरावांवरती अटॅक केलास, दादा तू हे असं का केलंस, असं करून काही होणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, सॉरी, परत माझ्याकडून असं काही होणार नाही, परत मी हे असं काही करणार नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे धावत पळत गुलाब सांगायला येतो की सगळ्यांनी खाली चला, खाली इन्स्पेक्टर साहेब आलेले आहेत, इन्स्पेक्टर साहेबांनी तातडीने खाली बोलवले. आता कुणालाच कळत नाही की नक्की खाली काय झालं असेल म्हणून, आणि सगळेजण तातडीने खाली यायला निघतात. धावत पळत सगळेजण ज्या वेळेला खाली येतात तेव्हा इन्स्पेक्टर साहेब ऑलरेडी खाली आलेले असतात आणि ते सांगतात की त्यावरती सौमित्र म्हणायला लागतो, काय झालं, नानांचा काही पत्ता लागला का, नाना सापडले का? यावरती आता इकडे ते सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, नाही नाही नाना तर नाही सापडलेत, पण नानांचा खुनी आहे ना तो सापडलाय. यावरती आता ऋषिकेश म्हणतो, काय बोलताय, नानांचा खुनी, कोण आहे नानांचा खुनी? असं म्हटल्यावरती मग आता इकडे इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, सांगतो ना, नानांचा खुनी कोण आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. म्हणजे कसं आहे, नानांच्या खुन्याला आपल्या इथे आसपासच आहे नानांचा खुनी असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश काय बोलताय, नानांचा खुनी आपल्या आसपास कसा असेल आणि तुम्ही कसं काय पकडलं त्याला? त्यावरती तो सांगायला लागतो कसं काय पकडलं म्हणजे मी ज्या पद्धतीने त्यांना पकडले ना, आमच्याकडे पुरावेसुद्धा आहेत, फिंगरप्रिंट सकट पुरावे आहेत. ज्या वेळेला नानांना आम्ही तुमची बॉडी तुमच्या हँडओव्हर केली होती ना, त्यावेळेला तिथे एक आम्हाला वेपन सापडलं होतं आणि त्या वेपनवरती काही फिंगरप्रिंट सापडलेत आणि ते फिंगरप्रिंट या घरातल्या एका माणसासोबत मॅच झालेत. त्यावरती आता मा मॅच म्हटलं सगळ्यांना लक्षात येतं की हे तर बहुतेक ऐश्वर्यानेच केलेलं असणार आहे. सगळेजण ऐश्वर्याकडे पाहायला लागतात. त्यावेळेला मोठा स्फोट करत आता इकडे सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब ते फिंगरप्रिंट आहेत ते म्हणजे आता ऋषिकेश रणदिवे यांचे. यावरती मग आता इकडे ऋषिकेश रणदिवे चला तुम्हाला अटक करण्यात येत आहे असं म्हटल्यावरती मग मात्र ऋषिकेशला जबरदस्त धक्का बसतो आणि सगळ्यांनाच, ऋषिकेशलाच काय सगळ्यांनाच जबरदस्त धक्का बसतो. आणि त्यावरती मग सौमित्र वकिलाच्या ह्याच्यामध्ये विचारायला लागतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब तुम्ही असं दादाला अटक करू शकत नाही. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात का, आमच्याकडे पुरावे आहेत, पुराव्यासकट आम्ही त्यांना अटक करायला आलेलो आहोत. यावरती मग आता ते सांगायला लागतात की त्यांचे फिंगरप्रिंट मॅच झाले. यावरती मग सौमित्र म्हणतो तुम्हाला फिंगरप्रिंट कुठे सापडले? मग इन्स्पेक्टर सांगायला लागतात ते फिंगरप्रिंट सापडले आम्हाला, त्यांनी जो सयाजीरावांना मारण्यासाठी दंडुका आणला होता ना, त्या दंडुक्यावरती फिंगरप्रिंट सापडलेले आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते नाही नाही ऋषिकेश हे असं काही करणं शक्यच नाही आहे. इन्स्पेक्टर साहेब तुमचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात हे बघा त्या दिवशी आम्ही तुम्हाला नानांची बॉडी दाखवली, नानांची ज्या वेळेला बॉडी दाखवली त्यावेळेला तुम्ही ओळखण्यासाठी मनाई केलीत, पण आम्हाला माहिती होतं ना की ती नानांचीच बॉडी आहे, कारण त्या बॉडीवरती आम्हाला सापडलेले सगळे सगळे जे काही हे होते ते नानांकडे इंडिकेट करत होते, पण तुम्ही मानण्यासाठी तयार नाही आहेत की ते नाना आहेत म्हणून. पण आत्ता आत्ता परिस्थितीजन्य जे काही पुरावे आम्हाला सापडलेत त्या परिस्थितीजन्य पुराव्यावरून तरी आम्हाला आता हेच दिसतंय की ऋषिकेशने नानांना मारले. यावरती सौमित्र म्हणतो नाही नाही इन्स्पेक्टर साहेब तुमचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे, आमचा दादा असं कधीच करणं शक्य नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये गैरसमज करून घेताय. खरं मी सांगतोय दादाने खरंच काही केलेलं नाहीये, दादा या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे निर्दोष आहे, तुम्ही दादाला असं अडकवू शकत नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच इन्स्पेक्टर साहेब म्हणायला लागतात असं काय करताय, तुमच्या दादानेच हे सगळं केलंय हे आम्ही सिद्ध केलेलं आहे, कारण आमच्याकडे पुरावा आहे. असं म्हणत ते हट्टाला पेटतात. इकडे आता सगळं वातावरण पेटलेलं असतं.
कुणालाच कळत नसतं की या सगळ्यामध्ये आता काय बोलावं. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, बघितलंच म्हणजे आधी माझ्या डॅडांना मारायला गेले, आत्ता नानांना पण ह्यांनीच मारलं, ही गोष्ट लक्षात येते तर नाही नाही म्हणायचं आहे. जानकी म्हणते, हे बघा, एक मुलगा आपल्या बापाला कधीच मारू शकत नाहीये. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, प्रथम दर्शनी पुराव्यावरून तरी आम्हाला हेच दिसतंय आणि आम्हाला हेच मान्य करावं लागणार आहे. तुम्ही जर का या सगळ्यामध्ये या प्रोसेसमध्ये आडकाठी आणण्याचा प्रयत्न केलात ना तर गाठ आमच्याशी आहे. आम्ही या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी यांना घेऊन जाणार म्हणजे जाणार, असं म्हणत आता इकडे ऋषिकेशला अटक करण्यासाठी इन्स्पेक्टर साहेब येतात आणि ते ऋषिकेशला अटक करायला लागतात. सारंगला सुद्धा कुठेतरी मनामध्ये वाटत असतं की नाही नाही, या सगळ्यामध्ये दादाने हे करणं शक्यच नाहीये, दादा असं का करेल असा तो विचार करत असतो. आणि या सगळ्यामध्ये आता तो हा विचार करत असतानाच इन्स्पेक्टर साहेब धरतात आणि घेऊन जातात. ऐश्वर्या मात्र खुश असते, न्याय अखेर झालेला आहे, नानांना मारणारी व्यक्ती गेली. ऐश्वर्याने मुळातच आता इकडे वे वेडं करून ठेवलेलं असतं ते म्हणजे स सुमित्रा. सुमित्रा पूर्णपणे वेडी झाले, नाना येणार नाना येणार या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि त्याच वेळेला इकडे आता नानांना अडकवून ठेवले. नानांना अडकवून ठेवल्यानंतर मग इकडे या सगळ्यामध्ये जे काही केलंय ते म्हणजे ऋषिकेशला तिकडे पाठवलंय, म्हणजे जानकी बिझी होईल. जानकी ऋषिकेशची ट्यूट्यू थांबल्यावरती मग आता सौमित्र आणि अवंतिका हे काय करणार आहेत, काहीच करू शकणार नाही आहेत, म्हणून त्यांना सुद्धा हे करायचं असं म्हणत एक एक करत त्यांनी त्यांनी आता जबरदस्त प्लॅनिंग करत बरोबर या सगळ्या प्रकरणामध्ये आता एकेका ह्याला अडकवत अडकवत ती पुढे चाललेली आहे. इकडे इन्स्पेक्टर साहेबांनी जानकीच्या हातामध्ये पेपर दिलेत आणि पेपर देऊन जानकीला आता दाखवून दिलेलं आहे की हे घ्या, हे तुमच्या मिस्टरांचे अटकचे पेपर. मग जानकी रडायला लागते, सौमित्र भाऊजी काय कराल, यांना कशा पद्धतीने अटकपूर्व जामीन तुम्ही मिळवून द्याल असं म्हटल्यावर ती सौमित्र म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण आपण ना दादाची जामीन करून घ्यायची आहे असं म्हणत तो आता इकडे दादाला मी सोडवेन असं सांगतो. यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, काय माझ्या विरोधात जो कोणी पंगा घेईल ना त्याला अशी काही मी अडकवले ना की प्रत्येकाचे धाबे दणाणणार आहेत असं म्हणत ऐश्वर्या खूप खुश झालेली असते. तोपर्यंत मग आता इकडे अवंतिका समजवत असते, वहिनी तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं ना तरीसुद्धा मी या सगळ्या प्रकरणामध्ये तुमची मदत करेन, दादांना सोडवेन. आणि त्याच वेळेला इकडे मात्र मधुभाऊ आता पूर्णपणे तिकडे निघालेले असतात. ते सयाजीच्या अड्ड्यापर्यंत येतात. सयाजी आणि महिपत तिकडे बसलेला असतो. महिपत सांगत असतो, एकदा का तो मधुकर पाटील सापडला ना की माझं काम तमाम होईल. त्याच वेळेला मधुभाऊ तिकडे येतात. जानकी हे पाहते, मधुभाऊंना तिकडून घेऊन जाते आणि ती सांगते, मधुभाऊ असं काय करताय, अहो तुम्हाला समजतंय का, तो महिपत शिकरे तुमच्या जीवावरती उठलाय ना, जर महिपत शिकरे तुमच्या जीवावर उठलाय, त्याची माणसं तुम्हाला इकडे शोधत असतील तर तुम्ही अडकाल नाही सगळ्यामध्ये. मधुभाऊ माझ्यासाठी, मधुभाऊ सायलीसाठी, प्लीज तुम्ही हे असं कोणतंही पाऊल उचलू नका की ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होईल, कळतंय का? असं म्हटल्यावरती आता इकडे नेमकी ऐश्वर्या नेहमीप्रमाणे तिचा पाठलाग करत आलेली असते. ऐश्वर्या ज्या वेळेला पाठलाग करत असते त्याच वेळेला आता इकडे ऐश्वर्याला समजतं, अच्छा म्हणजे हा मधुकर पाटील म्हणजे डॅडांचा मित्र महिपत शिकरे याच्यासाठी वॉन्टेड आहे का? मी ह्याचा फोटो काढून ठेवते, जेणेकरून मी जर फोटो त्यांच्यापर्यंत पाठवला तर त्यांना समजेल की हेच ते आहेत. म्हणून ऐश्वर्या फोटो काढते आणि आता ठरलं तर मग बरोबर यांची कशी वाट लावायची असं म्हणत ऐश्वर्या आता स्वतःशीच वेड्यासारखी बडबडत असते. ऐश्वर्या हा फोटो आता महिपत शिकरे यांना दाखवणार आणि महिपतला कळणार की आता जानकीच्या घरी मधुकर पाटील आहे. आणि अशा प्रकारे या गुंतागुंतीच्या मालिका एकमेकामध्ये गुंतत गुंतत चाललेल्या आहेत. या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशला सोडवण्यासाठी स्वतः अर्जुन सुभेदार काय मदत करणार पाहणं मात्र फारच रंजक.